नमस्कार. दिनांक तेरा जानेवारी. कथेचं शीर्षक आहे सूरदासाला दृष्टी. द्वारकेला भुर्या बुवांच्या आश्रमात सूरदास म्हणून एक आंधळा होता. त्याला महाराजांचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा झाली. त्याने व भुऱ्या बुवांनी महाराजांना कळवळून प्रार्थना करताच महाराजांनी त्याच्या डोळ्याला हस्तस्पर्श केला. त्या सरशी सूरदासाला दृष्टी येऊन त्याला स्वच्छ दिसू लागले. चर्मचक्षू नसल्याने सूरदास आंधळा होता व त्याला योग सामर्थ्याने महाराजांनी दृष्टी दिली हे खरेच आहे. जगन्नाथ यात्रेतील आंधळ्यास दृष्टी दिल्याच्या कथेत जो पारमार्थिक रूपकाचे दृष्टिकोनातून अर्थ आपण जाणून घेतला तोच अर्थ येथेही लागू पडतो. या प्रपंचामुळे आपणास देव दिसत नाही. दिसला तरी तो मृगजळासारखा खोटा वाटतो आणि प्रत्यक्षात खोटा असणारा हा प्रपंच खरा वाटू लागतो. असे विचित्र आंधळेपण घेऊन आपण आलो आहोत. आपण सारे हाडामासाचे आहोत, प्रत्यक्ष आहोत आणि इथली सुखदुःखे प्रत्यक्ष अनुभवतो आहोत. तरीही हे सारे खोटे का मानायचे? हे प्रत्यक्ष असणारे हातचे सोडून द्यावायचे आणि जो देव दिसत नाही त्या पळत्याच्या मागे का धावायचे, हा आपला प्रश्न असतो. अर्थात हा प्रश्न पूर्ण सत्य नाही. तो भाबडेपणापासून उद्भवलेला आहे. अध्यात्म हा प्रपंचाला खोटे मानतो ते त्याची किंमत जाणून. या प्रपंचाची किंमत शून्य आहे. एखाद्या लहान मुलाला नाणे सापडले तर तो आनंदाने पैसा पैसा करत नाचतो, पण त्याचे वडील त्याला ते नाणे खोटे आहे, ते चालणार नाही असे सांगतात तेव्हा त्याला खोटे म्हणजे काय हेच कळत नाही. त्याच्या बाळबुद्धीला ते खरेच वाटते. प्रत्यक्ष हातात नाणे असूनही ते खोटे कसे हा प्रश्न त्याला पडतो. खोट्या नाण्याची किंमत जशी शून्य तशी अध्यात्माच्या दृष्टीने या प्रपंचाची किंमत शून्य. तो सूरदास भुऱ्या बुवाचे संगतीत होता म्हणून त्याला महाराज भेटले. त्याच्या कृपेचा लाभ होऊन त्याला खरी ज्ञानदृष्टी मिळाली. डोळ्यापुढचा अज्ञानाचा अंधार जाऊन ज्ञानाचा उजेड पसरला. त्याप्रमाणे कोणीही प्रापंचिक संत संगत आल्यास त्यालाही एक ना एक दिवस स्वस्वरूप ज्ञान झाल्यास खेरीज राहत नाही. सत्संगाने श्रवण, मनन, निदिध्यासन घडते. खऱ्या खोट्याचा विवेक येतो. ज्याला आपण खरे मानत आलो ते किमतीच्या दृष्टीने शून्य आहे हे ज्याला त्या क्षणी कळते तो क्षणच त्याचे अज्ञान संपवणारा असतो. त्याच्या भाग्योदयाचा तो क्षण असतो. खरे सुख, खरा आनंद, खरे अस्तित्व देवरूपाने त्याच्या पुढे उभे राहते आणि ते पाहणारी, जाणवणारी ज्ञानदृष्टी त्याला मिळते.
मग तो प्रपंचात फक्त देहाने राहतो. इथला प्रपंच तो फक्त देहधारणेपुरताच करतो. ज्या क्षणापासून त्याचे सर्व लक्ष आपल्या सत्स्वरूपाकडे लागते त्या क्षणापासून तो खऱ्या अर्थाने डोळस होतो आणि त्याची खऱ्या जीवनाची वाटचाल त्या क्षणापासून सुरू होते, असा या लीलेचा अर्थ आहे. धन्यवाद.